नमस्कार मित्र हो, मी आपला मित्र नटराज आणि आपण पाहण्यास सुरुवात केलेली आहे Yojananchi Mahiti यूट्यूब चॅनल. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेल्या लाभार्थ्यांचे अर्ज हे बरेचसे अप्रूव्हल देखील झालेले आहेत, पण काही लाभार्थ्यांचे काही कारणांमुळे अर्ज जे आहेत ते डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेले आहेत. तर अशा डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेल्या काही लाभार्थ्यांना अजूनपर्यंत एडिट ऑप्शन आलेलं नाही आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे, बऱ्याच जणांनी कमेंट्सद्वारे, मेसेजद्वारे फोन करून प्रश्न विचारलेला आहे की सर, आमचा अर्ज डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेला आहे, पण आम्हाला अजूनपर्यंत एडिट ऑप्शन आलेलं नाही आहे, तर आम्हाला एडिट ऑप्शन येईल का, आम्ही आमचा फॉर्म परत भरू शकू का, दुरुस्त करू शकू का? तर या संदर्भात मित्र हो, चला थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, काही विविध कारणांमुळे ज्या लाभार्थ्यांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेले आहेत, अशा लाभार्थ्यांना एडिट ऑप्शन हे नक्की मिळणार आहे, कारण त्याशिवाय आपण फॉर्म जो आहे तो दुरुस्त करू शकत नाही आणि आपल्याला फॉर्म दुरुस्त करायचा आहे, परत फॉर्म नवीन भरायचा नाही आहे, त्यामुळे आपल्याला एडिट ऑप्शन हे मिळणार आहे. आता तुमचा फॉर्म जर डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेला असेल तर तुमचा फॉर्म जेव्हा डिसअप्रूव्हल रिजेक्ट झालेला आहे त्या दिवसापासून पुढे साधारण सात ते आठ दिवसाच्या मध्ये आपल्याला पुढे एडिट ऑप्शन मिळणार आहे. आता काही जणांचा हा देखील प्रश्न आहे की आम्ही याआधी देखील एडिट ऑप्शन वापरलेला आहे, एडिट ऑप्शनचा वापर करून आमच्या फॉर्मची दुरुस्ती करून आम्ही फॉर्म परत सबमिट केलेला होता, तर आमचा फॉर्म आता डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेला आहे, तर आम्हाला परत एडिट ऑप्शन मिळेल का? तर मित्र हो, काळजी करू नका, आपण याआधी देखील फॉर्म एडिट ऑप्शन वापरून दुरुस्त केलेला असाल आणि आपला फॉर्म जर आत्ता डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेला असेल तरी देखील आपल्याला एडिट ऑप्शन हे मिळणार आहे. तर आपला फॉर्म जर डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट झालेला असेल आणि अजूनपर्यंत आपल्याला एडिट ऑप्शन मिळालं नसेल तर काळजी करू नका, आपल्याला एडिट ऑप्शन मिळणार आहे. एडिट ऑप्शन आपल्याला मिळाल्यानंतर आपल्या फॉर्ममध्ये ज्या कारणासाठी आपला फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, ज्या कारणासाठी आपला अर्ज त्रुटीमध्ये पडलेला आहे, डिसअप्रूव्हल झालेला आहे, त्या कारणाची मित्र हो व्यवस्थित पुष्टी करा. म्हणजे जर समजा तुमचा अर्ज तुमच्या नावाच्या स्पेलिंगमुळे जर डिसअप्रूव्हल करण्यात आलेला असेल, रिजेक्ट करण्यात आले असेल, तर परत अर्ज भरताना तुमच्या आधार कार्डवरती ज्या पद्धतीने तुमच्या नावाची स्पेलिंग आहे त्याच पद्धतीने नाव टाका. आणि जर समजा उदाहरणार्थ डॉक्युमेंट सुस्पष्ट दिसत नाही आहेत म्हणून त्यांचा अर्ज डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट केलेला असेल तर कोणतेही डॉक्युमेंट्स अपलोड करताना आपले डॉक्युमेंट सुस्पष्ट म्हणजे व्यवस्थित दिसतील अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी अपलोड करा. बरेच लाभार्थ्यांचे अर्ज हे चुकीचे डॉक्युमेंट्स अपलोड केल्यामुळे देखील डिसअप्रूव्हल किंवा रिजेक्ट केले जात आहे. त्यामुळे आपला फॉर्म जेव्हा तुम्ही एडिट कराल तेव्हा काळजीपूर्वक फॉर्म भरा, फॉर्म भरताना कुठल्याही प्रकारे गडबड करू नका, कारण परत आपला जर फॉर्म रिजेक्ट झाला तर आपल्याला एडिट ऑप्शन मिळेल का नाही सांगता येत नाही. त्यामुळे आपला अर्ज आता डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट झालेला असेल आणि आपल्याला एडिट ऑप्शन मिळाला असेल तर आपला फॉर्म व्यवस्थित न चुकता सुस्पष्ट आपले डॉक्युमेंट्स दिसतील अशा स्वरूपामध्ये अपलोड करून भरा आणि फॉर्म सबमिट करण्याआधी व्यवस्थित फॉर्म आपण भरलेला आहे का, न चुकता फॉर्म भरलेला आहे का, सुस्पष्ट डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहेत का, नक्की एकदा चेक करा आणि मगच फॉर्म सबमिट करा. तर मित्रो, अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की आमचा फॉर्म डिसअप्रूव्ह किंवा रिजेक्ट झालेला आहे तर आम्हाला परत अजून एडिट ऑप्शन मिळालेलं नाही आहे, तर आम्हाला एडिट ऑप्शन मिळेल का? तर या संदर्भात मित्रो ही होती थोडक्यात अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर माता भगिनींपर्यंत, मित्रमैत्रिणींपर्यंत त्यांच्या व्हॉट्सअपवरती ही माहिती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. मित्रो, हो, अशाच पुढील नवीन अपडेटसाठी, नवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्रामची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.